मित्रांनो, पोलीस भरती देणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी एक महत्त्वाची बातमी समोर आलेली आहे. ते म्हणजे आपण बरेच दिवसापासून वाट बघतोय पोलीस भरतीचं मैदानी चाचणी कधीपासून सुरू होणार आहे आणि एकंदरीत 16 जानेवारीपर्यंत आपलं इलेक्शनचं निकाल वगैरे लागलं होतं, म्हणजे इलेक्शन चालू आहे. त्याच दरम्यान छत्रपती संभाजीनगर पोलीस आयुक्त ग्रामीण यांचे एक परिपत्रक आलेलं आहे. त्या परिपत्रकामध्ये सरळ सरळ म्हटलेलं आहे की एकंदरीत मैदानी चाचणी कधीपासून सुरू होणार आहे. तर ते परिपत्रकांबद्दल आपण सविस्तर माहिती घेणार आहोत आणि मैदानी चाचणी एक्झॅक्टली कधी सुरू होईल हे सुद्धा तुम्हाला एक अंदाज येऊन जाईल आणि मैदानी चाचणी बद्दल जे काही महत्त्वाची माहिती ती सुद्धा तुम्हाला मिळून जाणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहायचं आहे. तर बघा मित्रांनो, पोलीस अधीक्षक छत्रपती संभाजीनगर ग्रामीण आस्थापनेवरील पोलीस शिपाई भरती प्रक्रिया 2024-25 या अनुषंगाने पूर्तता अहवाल सादर करण्याबाबत हा परिपत्रक निघालेला आहे. यामध्ये म्हटलेलं आहे, उपरोक्त विषयास अनुसरून कळवण्यात येते की कार्यालयाच्या आस्थापनेवरील पोलीस शिपायांची 53 रिक्त पदे भरण्याबाबत 20 जानेवारी 2026 पासून शारीरिक मैदानी चाचणी सुरू होण्याची शक्यता आहे. म्हणजे या परिपत्रकामध्ये काय म्हटलेलं आहे की एकंदरीत 20 जानेवारी पासून शारीरिक आणि मैदानी चाचणी सुरू करण्याची शक्यता आहे. सदर भरती प्रक्रियेदरम्यान खालील तक्त्यामध्ये नमूद अधिकारी आणि पदाधिकारी यांच्या जबाबदाऱ्या काय असणार आहे आणि काय काय ते करतील हे सर्व संपूर्ण माहिती त्या परिपत्रकामध्ये दिलेली आहे. त्याच्यामध्ये राज्य राखीव पोलीस निरीक्षक, राज्य राखीव पोलीस उपनिरीक्षक यांना नेमून दिलेले काम पण आहेत. मैदानाची देखभाल करणे, विविध ठिकाणी मंडप ताडपत्रीची व्यवस्था करणे, चेस्ट क्रमांक तयार करण्याची कारवाई करणे, त्याच्यानंतर स्टॉप वॉच मॅनेजमेंट टेप प्रमाणित व्यवस्था करावी, उंची मापक प्रमाणित करून व्यवस्था करावी, स्वच्छतागृहाची व्यवस्था करणे, गुण तालिका फलक म्हणजे फ्लॅक्स बोर्ड योग्य ठिकाणी लावणे, लेबर साफसफाई या सर्वांची व्यवस्था करणे असं आपल्याला या ठिकाणी परिपत्रकामध्ये दिलेलं आहे. पुढं दिलेलं आहे बघा, पोलीस निरीक्षक वाहतूक शाखा स्थानिक गुन्हे शाखा यांनी काय काम करायचंय तर उमेदवार व पोलीस अधिकारी अंमलदार मंत्रालयीन अधिकारी कर्मचारी यांचे करिता पिण्याची पाण्याची व्यवस्था करणे. त्याच्यानंतर पोलीस उपअधीक्षक यांना काय काम दिलंय तर पोलीस भरती संदर्भात लागणारी आवश्यक शिक्के अर्ज छापून घेणे व लेखन साहित्य पुरवणे यांचं काम दिलेलं आहे. त्याच्यानंतर 1600 मीटर असेल, 800 मीटर असेल, 100 मीटर असेल या धावपट्टींची व्यवस्था करणे असं काम दिलेलं आहे. त्याच्यानंतर चहा नाश्ता जेवणाची सोय सुद्धा करण्यासाठी सांगितलेलं आहे. एकंदरीत मित्रांनो या परिपत्रकामध्ये एवढं तर निश्चित आहे की 20 जानेवारीपासून पोलीस भरतीला म्हणजेच मैदानी चाचणीला सुरुवात होण्याची शक्यता आहे. हे फक्त छत्रपती संभाजीनगर या ग्रामीण पोलीस आयुक्त यांचा परिपत्रक आहे. यानुसार जवळपास जानेवारीच्या एंडिंगच्या महिन्यापासून म्हणजे एंडिंगच्या आठवड्यापासून मैदानी चाचणीला सुरुवात होऊ शकते. मी तुम्हाला माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये तेच सांगत होतो की बाळांनो, जे काही ग्राउंड आहे ते फेब्रुवारीच्या पहिल्या आठवड्यात सुरू होईल. बहुतेक जिल्ह्यांमध्ये आता फेब्रुवारी जानेवारीच्या एंडिंग पासून स्टार्ट होऊ शकतं आणि यामध्ये वेळ लागणारा जे काही घटक असेल ते म्हणजे मुंबई शिपाई, मुंबई चालक, बँड्समन जे काय असेल त्यांना अजून वेळ लागणार आहे. म्हणजे एकंदरीत मित्रांनो, तुमचा जो ग्राउंड आहे ते आता पुढच्या महिन्यापासून चालू होण्याची शक्यता आहे. 20 तारखेच्या नंतर कधी पण ग्राउंड लागू शकतात. तयारीत राहा, जोरात तयारीत राहा, पूर्ण ताकद झोकून द्या आणि आता तुम्हाला फक्त मैदानी चाचणी क्वालिफाईड होण्यासाठी बेस्ट परफॉर्मन्स कसा देता येईल यावरती लक्ष केंद्रित करा. एकंदरीत मित्रांनो, जवळपास सर्वच मुलांचं फॉर्म भरून वगैरे झालेला आहे आणि जवळपास तयारी देखील चांगल्या पद्धतीने झालेली आहे. फक्त आता मैदानी चाचणी सुरू होण्याच्या अगोदर एकदा दोनदा डेमो द्या, स्वतःला आजमावून घ्या, तुम्हाला मार्क किती पडतायत ते बघा आणि त्याच्यामध्ये काय सुधारणा करता येईल ते प्रॉपर बघून घ्या. आता मैदान जवळ आलेलं आहे आणि आता याच्यानंतर निगेटिव्ह विचार अजिबात करायचा नाही, पॉझिटिव्ह विचार करा. तुम्ही वर्षापासून, 6 महिन्यापासून, 2 वर्षापासून, गेल्या अनेक वर्षापासून विद्यार्थी म्हणून तुम्ही तयारी चांगली करत आहात आणि यावर्षी सुद्धा तुम्ही एक चांगला परफॉर्मन्स देऊन कुठलाही दबाव न घेता आपला परफॉर्मन्स चांगला द्या, चांगल्यात चांगले मार्क मिळवण्यासाठी प्रयत्न करा, नक्कीच तुम्हाला यश मिळणार. आणि मित्रांनो लक्षात ठेवा, ग्राउंडची मेरिट काय लागेल हे डोक्यातून विचार करून सोडून द्या. ग्राउंडची मेरिट जे लागायचं तेच लागेल, कमी जास्त प्रमाणात होणार आहे. तुम्हाला सर्वांनाच माहिती आहे ॲव्हरेजली मेरिट किती लागणार आहे ते, त्यामुळे त्या अनुषंगाने तयारी चालू ठेवा. बाकी अशाच अपडेटसाठी मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करून नक्कीच ठेवा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.